ये देखो Santa Claus.
Santa Claus, Santa. भंगारवाले भंगार, भंगारवाले भंगारवाले भंगार.
सो नमस्कार मित्रांनो, मी शहीद आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सो बॅकग्राऊंडवरून तुम्हाला समजत असेल की कुठेतरी बाहेर आलो आहे मी आणि आपले पेंडिंग व्हिडिओ सगळे संपलेले आहेत. सो आता जे पण येतील ते आपले लेटेस्ट व्हिडिओ येतील. सो आता आपले गणपती बाप्पा पण जवळ आले, तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे आपण आपले सर्व भाऊ एकत्र येऊन आम्ही चाललो आहे गणपतीचं डेकोरेशनचं सामान घ्यायला. आणि मागे तुम्ही बघू शकता की आपली गावची चिल्लर पार्टी.
हाय हाय.
आणि ज्यांनी जुडे जुने आपले व्हिडिओ बघितलेत त्यांनी ओळखलं असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा ही कोण आहे, हा कोण आहे, हा पण आहे.
ही डोरा केक आहे. तुम्ही जे पण नवीन व्हिडिओ बघतायत ना त्यांना सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि आपल्या ह्या छोटे ब्लॉगरचे पण आपले व्हिडिओ आता लवकरच येतील. आणि आपले हे बघा मोठे बंधू पुढे पुढे चाललेत, त्यांचं पण इंट्रोडक्शन तुम्हाला देतो. आणि आम्ही जे जे काही डेकोरेशनचं सामान घेणार आहोत ते पण या व्हिडिओमध्ये समजेल. आता एक्झॅक्टली डेकोरेशनचं सामान आम्ही कुठे घ्यायला आलो ते तुम्हाला सांगतो की मरीन ड्राईव्हला उतरलोय. आता पुढे कसं जायचं ते नाही माहीत. आपले भाई आहेत, बंडू आहे, सो त्यांच्या गायडन्सने आपण काय काय सामान घेणार, कोणत्या कोणत्या दुकानात ते आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लिंबू सरबत चांगला आहे काय?
झकास आहे झकास,
तसं आपण बनवत असं नाही, पण भुकेला केवळ उपासला करतात.
एकदम झकास.
हे बघ यांचा तर हे संपलं तुमचा.
संपला. हे घ्या, अजून एक द्या.
हे बघा आपलं लिंबू सरबत आलेलं आहे. हे बघ यांचं चिल्लर पार्टीचं संपलं लिंबू सरबत. हे कसं आहे अंकल? सब हजार का? हे बघ इथं आर्टिफिशियल फुलांच्या इथे बॅकग्राऊंडला लावायला आहेत.
हाय गाईज,
हे बघ हे टाइमपास मंडळी, टाइमपास.
टाइमपास. हा बघा इकडे बसलाय
हा बघा एक टाइमपास मंडळी.
टाइमपास मंडळीचा लीडर, टाइमपास मंडळीचा लीडर.
आणि ही बघा एक स्वरा. स्वरा काय घ्यायला आली तिकडे तू?
डेकोरेशनचं सामान, डेकोरेशनचं सामान.
हा अरे मग सामान घे.
अरे माझे पप्पा घेतात आणि काका.
हे बघा इकडे मोठे मंडळी सामान घेत आहेत आणि आपण पण इथे टाइमपास मंडळी ऍड होतोय.
तुम्हाला टाइमपास मंडळीचा लीडर दाखवू? हा बघा
आणि मेन टाइमपास मंडळी कुठे बंडू आता?
लीडर, हा असिस्टंट लीडर आणि ते लीडर.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघा, ही बघा.
तर मित्रांनो आता ना एक सामान घ्यायला तुम्हाला बोललेलं ना मरीन ड्राईव्हवरून कुठे येतोय, तर मरीन ड्राईव्हवरून आपण आलो आहे लोहार चाळीत. तो तिथे इथे तुम्ही सी एस टीवरून पण येऊ शकता. सो आल्याला इथं आपल्याला म्हणजे जे डॅको डेकोरेशन असतं ना त्याचा मागचा बॅकग्राऊंड घ्यायचा आहे. तो बॅकग्राऊंडसाठी आपल्याला पडदे घ्यायचे आहेत. पाचशे रुपयाला ना पाच पाचशे नव्याण्णव रुपयाला बॅकसाईडसाठी असे झालर टाईप पडदे आहेत, ते तुम्हाला दाखवतो. हा बघा आमचा ह्या वर्षीचा बॅकग्राऊंडचा पडदा. तो डेकोरेशन करताना हा मी तुम्हाला दाखवेन बॅकग्राऊंडला दाखवताना. हे बघा बदक बदक,
ही बघा आमची मुलगी. या.
हे देखो सांता क्लॉज.
Santa Claus, Santa
तर मित्रांनो इथं आम्ही ना गणपतीची डेकोरेशनचं सामान घ्यायला आलोय. आणि हे बघा हे, अरे म्हणजे ओरिजिनलच वाटतं गाडी.
ओरिजिनल दाढी वाटते खरं पण ही नकली आहे.
तुझी लाव, तुझी लाव. हे बघ, हे देखो बंदर माकड.
मित्रांनो हे सगळे
तो हे बघा, हे बघा मित्रांनो आपण जे आर्टिफिशियल फुलं असतात ना ती घेतलीत. आणि हे बघा,
आणि आता आमची सगळी जिम्मेदारी आमच्या हातात हातात दिली आहे, फुल जिम्मेदारी. ह्याच्या हातात काही दिलीच नाही जिम्मेदारी,
हे बघा पूर्ण फुलांची जिम्मेदारी हे बघा छोट्या पोरांकडे दिली आम्ही.
ह्यांची जिम्मेदारी आहेच नाही.
तो आता हे सर्व आपल्याला गावी जायचं न्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आता ते कसं नेणार आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल, कारण की जो गावी जायचा व्हिडिओ तो ह्याच्यानंतर येणार आहे.
Part two.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भंगारवाले भंगार, भंगारवाले भंगारवाले भंगार, भंगारवाले भंगारवाले भंगार भंगार.
तो मित्रांनो आता डेकोरेशनचं सामान घेऊन घेऊन ना खूप दमायला झालंय. आणि आमचं नशीब एवढं गांडू आहे ना, फालतू आहे ना. इथं बघा बाहेर पाऊस पडतोय आणि जेवढे जण आम्ही आलोत ना ते एकाने पण छत्री आणली नाही. आता काय करणार बोला. आणि आता आमची शेवटची गोष्ट बाकी आहे, फक्त लाइटिंगचं आम्हाला घ्यायचं आहे आणि मधलं जे झुंबर आहे ना ते फक्त घ्यायचं आहे. आता ते घेऊन घरी जायचं आणि छत्रीच नाही आणले आम्ही. तो आता व्हिडिओ आपल्याला इथं संपवायला लागणार आहे. चला मग आता पुढचा व्हिडिओ तर आपला ट्रॅव्हलिंगचाच असेल, गावी जाण्याचा. चला व्हिडिओ इथेच संपूया. आता कोण संपवणार ते तुम्हाला माहितीच आहे, आपली सिल्लर पार्टी सोबत आहे. मित्रांनो आता व्हिडिओ आपण संपूया.
तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.